तुमच्या पूर्व जन्माची निशाणी या जन्मात सुद्धा तुमच्या सोबत आहेत. ही आहेत दहा लक्षणे जाणून घ्या. मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ज्या आपण कधी अनुभवल्याच नाहीत तरीही त्या खूप परिचित वाटतात. असे मानले जाते की या गोष्टी आपल्या पूर्वजन्माशी संबंधित असतात. आपल्या शरीरावर आणि मनावर काही निशाण्या, भावना किंवा भीती अशा असतात ज्या मागील जन्मातील अनुभवांमुळे या जन्मात आलेल्या असतात. आपल्या शरीरावर असलेली जन्मखूण म्हणजेच बर्थ मार्क हे त्याचे सर्वात स्पष्ट उदाहरण आहे. ज्या ठिकाणी मागील जन्मात आपल्याला जखम झाली होती किंवा काही दुखापत झाली होती, त्या जागेवर या जन्मात जन्मखूण दिसते. शरीरावर मोठा तीळ, काळा डाग किंवा कोणतेही वेगळे चिन्ह असेल तर ते मागील जन्माची खूण समजली जाते. काही लोकांचा आवाज, बोलण्याची शैली किंवा आवडीनिवडीही पूर्वजन्माशी संबंधित असू शकतात. तुमच्या जन्मकुंडलीतील पाचवे घरही यासाठी महत्त्वाचे मानले जाते, कारण ते तुमच्या मागील जन्माच्या प्रभावाचे निदर्शक असते. ज्यांना पाण्याची अतिशय भीती वाटते किंवा उंच ठिकाणांहून खाली पाहताना घबराट होते, त्यांचे मागील आयुष्य अशा प्रसंगांमुळे संपलेले असते असे मानले जाते.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
त्यामुळे ही भीती काही जन्मांपर्यंत टिकू शकते. कधी कधी आपल्याला काही जागा, व्यक्ती किंवा आवाज ओळखीचे वाटतात, जरी आपण त्यांना कधी पाहिले नसले तरी. हे देखील आपल्या पूर्वजन्मातील आठवणींशी जोडलेले असते. हाताच्या तळव्यावरील जीवनरेषा, लाईफ लाईन देखील पूर्वजन्माशी संबंध दर्शवते. काही नाती आयुष्यात अचानक निर्माण होतात आणि आपण विचार करतो की हे नाते इतके नैसर्गिक का वाटते, याचे कारण म्हणजे हे नाते मागील जन्मातील असते. काही वेळा आपले लग्न, प्रेमसंबंध किंवा आयुष्यातील महत्त्वाची नाती अगदी अशक्य परिस्थितीत घडतात आणि ते एक प्रकारचा कर्मसंबंध असतो. अनेक लोकांना लहानपणी अशा काही घटनांची आठवण असते ज्या त्यांनी प्रत्यक्षात कधी अनुभवलेल्या नसतात. या आठवणी म्हणजे पूर्वजन्मातील घटनांचे प्रतिबिंब असते. अशा सर्व निशाण्या, भावना आणि आठवणी आपल्याला आपल्या मागील जन्माशी जोडून ठेवतात आणि आपल्या वर्तमान आयुष्यात त्यांचा काही ना काही परिणाम होत असतो.